नमस्कार, आज मी तुम्हाला तिळाची पोळी दाखवत आहे. त्यासाठी ते मी अडीच ग्लास तीळ घेतले आहे आणि आता हे तीळ संपूर्ण भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि लो फ्लेमवरती हे तीळ भाजून घ्यायचे आहे. संपूर्ण तीळ आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजायचे आहे. जर तुम्ही हे तीळ हाय फ्लेमवरती भाजून घेतले तर तीळ लवकर भाजले जातील, पण ते खरपूस भाजले जाणार नाही. त्यामुळे आपल्याला संपूर्ण हे तीळ लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहे. अगदी खरपूस भाजेपर्यंत हे तीळ मी भाजते आहे. तीळ चटचटायला लागले की आपले हे तीळ भाजले गेले असे समजायचं आणि तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. आता हे तीळ छान चटचटायला लागले आहे आणि आपले तीळ भाजून झाले आहे. हे भाजून झालेले तीळ आता मी थंड करायला ठेवते आहे. त्यासाठी ते कोपरमध्ये मी हे संपूर्ण तीळ काढून घेते आहे आणि थंड होईपर्यंत हे वाट बघते आहे. आता तोपर्यंत मी पाच ते सहा हिरवी विलायची घेतली, अर्ध जायफळ घेतलं आणि त्यामध्ये थोडीशी साखर घालते आणि हे संपूर्ण आपल्याला सुरुवातीला वाटून घ्यायचं, म्हणजे आपलं वेलची आणि जायफळचं पूड तयार झालं आहे. आता त्यामध्ये जे भाजून घेतलेले तीळ होते मी ते घालते आहे आणि थोडे थोडे तीळ घालून हे वाटून घ्यायचे आहे. आता आपल्याला ह्या तिळाची अगदी बारीक पावडर करायची नाही, म्हणजे जोपर्यंत यातलं तेल निघत नाही इतकं न वाटता आणि थोडीशी जाडसर पावडर न वाटता मीडियम वाटून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे वाटून झालेलं आहे. आता हे मिक्सरला वाटून घेतलेले तीळ मी एका कोपरमध्ये काढते आहे. तीळ आपल्याला खूप जास्त म्हणजे तेल सुटेपर्यंत वगैरे वाटायची गरज नाही. आता बाकीचे जे तीळ आहे शिल्लक ते सुद्धा मी पहिल्याचप्रमाणे वाटून घेतले. आता आपले हे तीळ वाटून झाले, यासाठी आता मी ते सुकं खोबरं किसून घेतलं आहे आणि ते यामध्ये घालते. सुके खोबऱ्यामुळे या तिळाच्या पोळीला खूप छान चव येते आणि आता त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलं आहे. तुम्ही इथे सुकं खोबऱ्याऐवजी यामध्ये शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊ शकता आणि हे शेंगदाणेसुद्धा तुम्हाला ज्याप्रमाणे तीळ वाटून घेतले त्याचप्रमाणे वाटून घेऊ शकता. आता मी सगळं छान मिक्स करून घेतलं. आता याच्यासाठी मी पाक तयार करत आहे. त्यासाठी अडीच ग्लास मी तीळ घेतले होते, त्यासाठी दोन ग्लास इथे साखर घेतली आणि दोन ग्लास साखरमध्ये एक ग्लास मी पाणी घेतलं आणि संपूर्ण पाणी आणि साखर व्यवस्थित मिक्स करायची. आता हे भांडं मी गॅसवरती ठेवलं आहे आणि याचा पाक करून घेते आहे. आता आपल्याला हा पाक होईस तोपर्यंत पहिले सुरुवातीला साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे साखर बुडायला लागणार नाही, आपला हा व्यवस्थित पाक लवकर तयार होईल. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे आणि मीडियम फ्लेमवरती हा संपूर्ण पाक करून घेते आहे.
साखर छान विरघळली की पाक लवकर तयार होतो. आता या पाकाला छान उकळ्या येऊ द्यायच्या आणि आता इथे आपला हा पाक कसा तयार करायचा तर गोळीबंद असा हा पाक झाला पाहिजे. त्यासाठी मी अशी मध्ये मध्ये चेक करते. खूप जास्त कडक पाक करू नका, त्यामुळे पोळी व्यवस्थित होणार नाही, ती फुटेल. आता बघा हा गोळीबंद पाक तयार झाला आहे. तुम्हाला तसं न कळत असेल तर मग काय करायचं, एका प्लेटवरती याचा ड्रॉप घालायचा आणि बघा अजिबात इकडे तिकडे फैलत नाही आहे. आपला हा गोळीबंद पाक तयार झाला आहे. आता थोडा थोडा पाक मी इथे घालते आहे आणि संपूर्ण या वाटून घेतलेल्या तिळामध्ये हा पाक मिक्स करायचा आहे. सुरुवातीलाच सगळा पाक न टाकता थोडा थोडा पाक टाकायचा, त्यामुळे मिश्रणाचे गोळे तयार होणार नाही, पाक व्यवस्थित मिक्स होईल. ही तिळाची पोळी खायला अतिशय छान लागते आणि भरपूर यामध्ये कॅल्शियम असते, त्यामुळे आरोग्याला सुद्धा छान असते. आणि पावसाळ्यात थोडीशी या तिळाच्या पोळीमुळे गरमीसुद्धा मिळते, त्यामुळे ही तिळाची पोळी करून पहा, खाऊन पहा, अतिशय चवीला छान लागते. आता मी थोडा थोडा करत सगळा पाक यामध्ये घातला आणि सगळं छान मिक्स करत आहे. थोडा थोडा पाक घातल्यामुळे गोळेसुद्धा होणार नाही आणि हा पाकसुद्धा अगदी व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स होतो. आता हा संपूर्ण पाक छान मिक्स करून घेते. आता हा छान पाक तयार झाला आहे, मिक्स झाला आहे. आता हाताने सुद्धा मी सगळं एकदा व्यवस्थित मळत जाते आणि मिक्स करत जाते. तुम्ही अशा प्रकारे हे तयार केलेलं मिश्रण करून ठेवू शकता आणि हवा असेल तेव्हा तुम्ही याच्या पोळ्या करून घेऊ शकता. बघा याचा व्यवस्थित गोळा तयार झाला म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट झाला आहे. अगदी व्यवस्थित या मिश्रणाचा गोळा बनतो आहे. आता मी हे सगळं मिश्रण एका भांड्यामध्ये काढते. तुम्ही असं जर मिश्रण तयार करून ठेवलं तर अगदी तुम्हाला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवायची गरज लागत नाही आणि अशा तयार मिश्रणाच्या तुम्ही हवा असेल तेव्हा पोळ्या करून घेऊ शकता. आता आपल्याला इथे यासाठी कणिक तयार करायची आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि मध्ये असं छिद्र करून घेते आहे. आता आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. त्यासाठी मी कडकडीत तुपाचं मोहन घालते आहे आणि हे कडकडीत झालेलं तूप यामध्ये मिक्स करून घेते. वरती थोडीशी कणिक घालते, त्यामुळे हाताला चटका लागत नाही आणि हे सगळं तूप व्यवस्थित मिक्स करत जायचं. तुम्ही इथे तुपाऐवजी तेलाचं सुद्धा मोहन घालू शकता, परंतु तिळाच्या पोळीच्या या कणकीमध्ये तूप घातलं तर त्याची चव खूप छान येते, त्यामुळे मी इथे तुपाचं मोहन घातलं आणि सगळं मोहन मिक्स करून घेतलं. याचं व्यवस्थित मूठ बांधल्या जाते म्हणजे आपलं हे मोहन छान मिक्स झालं आहे. आता यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालते आहे आणि आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे.
आपली ही कणिक खूप जास्त सैलसर नको, आपल्याला थोडंसं घट्ट अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. जर तुम्ही हे कणिक सैल केली तर मग ही पोळी अगदी व्यवस्थित तयार होणार नाही, थोडीशी चिकट होईल. त्यामुळे बघा मी असं घट्ट पीठ मळून घेतलं. आता इथे मी दहा मिनिटांसाठी हे झाकून ठेवते आहे. दहा मिनिटांमध्ये आपलं ही छान कणिक मुरल्या जाते. आता बघा दहा मिनिटांनंतर ही छान कणिक मुरली आहे. त्यातला मी एक गोळा घेतला आहे. ज्याप्रमाणे आपण पोळी लाटतो त्यापेक्षा थोडासा इथे छोटा गोळा घेतला आणि आता त्याला थोडंसं पीठ लावते आहे आणि पोळपाटावर सुरुवातीला मी याची छोटीशी पुरी लाटते. आता ही पुरी बघा अशी लाटून झाली आहे आणि आपण तयार केलेल्या तिळाच्या मिश्रणातला एक गोळा घेते आहे आणि सुरुवातीला असा त्याचा छान गोळा मळत मळत तयार करते आणि आपण जी पुरी लाटून घेतली त्यामध्ये हा गोळा ठेवते आहे. आणि ज्याप्रमाणे आपण पुरणाची पोळी करताना पुरण त्यामध्ये भरतो त्याचप्रमाणे आपल्याला हे सुद्धा मिश्रण यामध्ये भरत जायचं आणि बोटाने मध्ये मध्ये दाबत जायचं. व्यवस्थित हे मिश्रण भरल्या गेलं पाहिजे. आता जी एक्स्ट्राची कणिक आहे ती मी इथे काढून घेणार आहे आणि मधनं हे छान प्रेस करायचं, त्यामुळे मिश्रण निघणार नाही. आता हे थोडंसं मिश्रण छान दाबून घेतलं आणि अगदी थोडीशी कोरडी कणिक लावली आणि सुरुवातीला याप्रमाणे हा उंडा तयार केला आणि मी अशा प्रकारे करून घेते. त्यामुळे मिश्रण अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित मी भरल्या जाते. आता कडेकडेने मी हे दाबून घेतलं म्हणजे सारण अगदी व्यवस्थित या पोळीमध्ये सगळीकडे भरल्या जाते. पोळी अजिबात फुटत नाही, लाटायलाही सोयीस्कर जाते आणि मिश्रण शेवटपर्यंत काठांपर्यंत अगदी व्यवस्थित भरल्या जाते. आता दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित ही पोळी लाटून घ्यायची. बघा अगदी मस्त ही पोळी लाटल्या जात आहे, अजिबात फुटत नाही, कारण मिश्रण अगदी व्यवस्थित झालं, पाकही अगदी व्यवस्थित आपला तयार झाला होता. आता दोन्ही साईडने मी ही पोळी व्यवस्थित लाटून घेते आहे. आपली पोळी अगदी मस्त लाटल्या जात आहे, अजिबात कुठे फुटत नाही आहे, कारण मिश्रण पाक अगदी व्यवस्थित तयार झाला. आता ही आपली तिळाची पोळी लाटून झालेली आहे. अगदी काठाने सुद्धा मिश्रण व्यवस्थित भरल्या गेले आहे. छान पोळीही लाटली गेली आहे. बघा इतकी जाडसर मी ही पोळी लाटून घेतली आहे. आता इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे आणि त्यावरती तूप घालते आहे. सुरुवातीला हे तूप छान पसरवून घ्यायचं, त्यामुळे आपली ही पोळी अगदी व्यवस्थित भाजली जाते. अशा प्रकारे मी तूप या तव्याला पसरवून घेतला आणि तयार केलेली तिळाची पोळी त्यावरती घालते आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही तिळाची पोळी भाजून घ्यायची आहे. पहिली साईड छान भाजून झालेली आहे. आता मी ही पलटून घेते आहे.
आणि आता खालची बाजूसुद्धा व्यवस्थित भाजून झाली की मग आपल्याला ही वरच्या साईडने सुद्धा थोडंसं तूप लावते. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा इथे लावू शकता, परंतु तुपामुळे या पोळीला खूप छान चव येते, त्यामुळे मी ते तुपाचा वापर करते आहे. आणि दोन्ही साईडनी अगदी व्यवस्थित खरपूस ही पोळी भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडने बघा ही छान पोळी भाजून झाली. आता ही पोळी मी एका प्लेटवरती काढते. अजिबात ही पोळी लाटताना फुटली नाही, तव्यावर भाजताना देखील छान भाजल्या गेली, अजिबात भाजताना देखील तव्याला चिकट नाही. आता दुसरी पोळीसुद्धा मी पहिल्याचप्रमाणे छोटासा कणकीचा गोळा घेतला, त्याचीसुद्धा पुरी लाटून घेतली आणि मिश्रणाचा इथे सुद्धा एक गोळा घेते आहे. आणि हा तयार केलेला मिश्रणाचा गोळा मी या तयार पुरीमध्ये भरते आणि पहिल्याचप्रमाणे ही सुद्धा पुरी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता एक्स्ट्राची जी कणिक होती ती मी कणिक काढून घेतली आणि पहिल्याचप्रमाणे थोडंसं याला कोरडी कणिक लावली आणि अशा प्रकारे ही तयार मिश्रणाची पोळी मी हाताने छान तयार करून घेते. आणि साईडने याच्यासुद्धा आपल्याला कडा दाबून घ्यायच्या, म्हणजे हे सारण अगदी सगळीकडे व्यवस्थित पसरते. आता ही सुद्धा पोळी लाटून झाली. पहिल्याचप्रमाणे थोडंसं मी तव्याला तूप लावून घेतलं आणि ही पोळीसुद्धा भाजून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवायची. हाय जर तुम्ही फ्लेम ठेवली तर मग ही तिळाची पोळी फुटू शकते, त्यामुळे संपूर्ण पोळ्या कमी फ्लेमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता इथे सुद्धा मी वरती तूप सोडते आहे आणि ही सुद्धा आप पोळी आपल्याला पहिल्याचप्रमाणे दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायची. बघा ही सुद्धा अगदी पोळी व्यवस्थित भाजल्या गेली, लाटताना सुद्धा फुटली नाही, भाजताना सुद्धा तव्याला चिकट नाही. ही सुद्धा आपली तिळाची पोळी तयार झाली आहे. मी याचप्रमाणे सगळ्या तिळाच्या पोळ्या तयार करून घेते आहे. थोडं थोडं तूप टाकत कमी फ्लेममध्ये सगळ्या पोळ्या भाजून घेतल्या आणि अजिबात ही पोळी लाटताना भाजताना फाटली नाही, कारण मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालं, पाकही अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. आता ह्या तयार पोळ्या तुम्ही कधीही खाऊ शकता, तयार करून ठेवा, कुठल्याही डब्यात भरून ठेवा आणि हवं असेल तेव्हा खा, म्हणजे तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही. आता तुम्हाला एका पोळीचा मी इथे तुकडा पाडून दाखवते. बघा अगदी सहज याचा तुकडा पडतो आणि सारणसुद्धा शेवटपर्यंत व्यवस्थित भरल्या गेलं आहे. जर तुम्ही यामध्ये तुपाचं मोहन कण आणि तेलाचं मोहन जे घालत असेल, कुठलंही मोहन घालत असेल, ते जर व्यवस्थित घातलं गेलं आणि कणिक व्यवस्थित भिजवल्या गेली तर तुमची ही तिळाची पोळीचा अगदी व्यवस्थित तुकडा पडतो, पोळी चिकट होत नाही, खायला अतिशय छान लागते. मला आजची ही तिळाची पोळी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजच्या ह्या तिळाच्या पोळीचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जमेल तितकं मित्रमंडळी नातेवाईकांसोबत शेअरसुद्धा करा. आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि ही तिळाची पोळी कशी वाटली, पोळी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर पहिल्यांदाच असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.